त्रिमूर्ती चौक उंटवाडी मधुरा टॉवर अपार्टमेंट या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्याने मोबाईलवर डल्ला मारल्याची घटना घडली गट आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशाल भदाणे यांच्या मालकीचे एस एस एंटरप्रायजेस मोबाईल शॉप नावाचे शॉप आहे नेहमीप्रमाणे ते आपले दुकान बंद करून घरी गेले सकाळी दुकान उघडण्यासाठी आले असता दुकानाचे शटर तुटलेले दिसल्याचे लक्षात आले त्यांनी अंबड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी धाव घेतली त्यानंतर अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी

कितीची चोरी झाली काय वाटतं तुम्हाला किती मोबाईल गेले साधारणतः सात आठ लाख रुपये असतात माल गेले किती मोबाईल होते तुम्ही दीडशे प्लस मोबाईल होते मध्ये होते सगळं माझं ॲक्च्युअली होलसेलचं काम चालतं त्याच्यामुळं तेवढा माल असतो माझ्या सर्व क्वांटिटीमध्ये तक्रार दिली का तक्रार दिली कुठं विकल जेवढे आहे नंबर नंबर पण आणि कधी लक्षात आलं तुम्ही सकाळी रेग्युलर टाईमावर जेव्हा शॉप उघडायला लागलो तर थोडं स्वच्छ काय आहे नाही काय आहे काय नव्हते होतं सेंटरचं लॉक जोडलेलं होतं मी असं जे इंटरचं इंटरनल लॉक असतं ते तोरलेलं होतं काय नाव आहे तुमचं मोबाईलचं दुसरे सेंटर बघितलं तुमचं नाव काय विशाल न्यूज पोल पोलसाठी नासिर पठाण नाशिक